सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
पिंपळगाव राजा येथील ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक 3 मधून जाणारा महत्त्वाचा रस्ता सध्या अतिशय खराब अवस्थेत असून या मार्गावरून दररोज शेकडो विद्यार्थी व ग्रामस्थांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. PSC आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद कन्या शाळा, बालवाडी आणि इतर सार्वजनिक सेवा केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी हा रस्ता एकमेव पर्याय आहे. परंतु त्याची अवस्था इतकी वाईट आहे की चिखल, खड्डे आणि साचलेले पाणी यामुळे दररोज अपघाताचे प्रमाण वाढत आहे. बरफगाव, ज्ञानगंगापूर, कालबाई, वळती यासारख्या शेजारील गावातून येणारे विद्यार्थी पिंपळगावच्या मराठी शाळेत शिक्षणासाठी येतात. मात्र रस्त्यावरील खड्डे व चिखलामुळे त्यांच्या शैक्षणिक हक्कावर गदा आली आहे. पावसात तर ही परिस्थिती अधिकच बिकट होते. आरोग्य केंद्रात उपचारासाठी जाणाऱ्यांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्याकडे रस्ता बनवून देण्याची मागणी केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. आमच्या मुलाचं शिक्षण आणि लोकांचं आरोग्य याचं प्रशासनाला काही सोयर सुतक नाही. जर आठवडाभरात रस्त्याचं काम सुरू केलं नाही तर आम्ही संपूर्ण गावकऱ्यासह रस्त्यावर उतरू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. ग्रामपंचायत आणि जिल्हा प्रशासनाने या मागणीची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.